नमस्कार सर, आता आपण उपचार केले, तुम्हाला मानेचा त्रास होता, कमरेचा त्रास होता, आता आपल्याला काय वाटतंय?
नमस्कार. हो. हो हो. अ, मी माझं नाव सांगतो. मी डॉक्टर अफ भालेराव, मी मुक्ताईनगर जळगाव जिल्ह्यातून आलेलो आहे.
हं. बर.
तर मी पहिल्यांदा हा व्हिडिओ माझ्या मुलीकडून, पुण्याचे माझ्या मुलीनं माझ्याकडे पाठवला आणि मग मी सकाळी माझ्या मुलाकडे इथे नाशिकला आलेलो होतो.
हं.
मग तिथून इकडे आलो. तर अ, गणपत मवाळ हे खरोखर एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी औच उपचार करीत आहेत. कुठलेही एक्सरे पण न पाहता, कुठलेही हे न पाहता आपल्याला जो आजार आहे तो एकदम चांगल्या प्रकारे. आता मी सकाळी आलो त्यावेळेस अक्षरशः माझा हात आ- आखडून गेलेला होता. रात्री मला झोप लागली नाही. नंतर हे इकडचं शोल्डर्सही दुखायचं, हे शोल्डर दुखायचं आणि पाय पोटऱ्याही दुखायच्या. परंतु आता मी इथे सकाळपासून आता दोन तीन तास झाले आलेलो आहे मी इथे. तर आता मला एकदम रिलीफ वाटत आहे, एकदम आनंदी वाटत आहे. जीवनामध्ये आनंदी करण्याचं अ, जगामध्ये प्रत्येक माणूस जगतो आहे, परंतु मवाळ दादांसारखे माणसं या ठिकाणी आहेत की त्यांनी एक चांगल्या प्रकारची ही उपचार पद्धती शोधून काढलेली आहे आणि स्वतः त्यांनी एक त्याच्यामध्ये ते तज्ज्ञ आहेत आणि त्यामुळे इथे येणारा जो पेश पेशंट आहे, इथे तो रडत येणारा पेशंट हा हसत जातो. आता मी एक माझ्यासमोरच माझ्याबरोबरच कोणीतरी आलेला होता, त्याचा पाय उचलता येत नव्हता, मात्र इकडून जाताना त्याने पाय उचलला. म्हणजे हे काही अतिशयोक्ती नाही किंवा मला काही गणपत मवाळ डॉक्टरांची काही स्तुती करायची नाही, मी त्यांचा काही नातेवाईक. त्याच्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल की खरोखर खूप चांगल्या प्रकारचा इथे उपचार केला जातो. इथे प्रामाणिकपणा आहे आणि जिथे प्रामाणिकपणा असतो तिथे परमेश्वरसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचं सहाय्य करतो. म्हणून मी विनंती करेल की या ठिकाणी गणपत मवाळ यांच्याकडे या आणि रडत या आणि हसत जा. जसा मी आलो तसं तुम्हीही हसत जा आणि खूप चांगल्या प्रकारचा इथे अ, उपचार केला जातो. तुम्हारी महफिल सदा जगमगाए, खुशी ही खुशी हो कोई गम ना आए, जिंदगी तुम्हें इस तरह रास आए की मंजिल भी तुम्हारे कदम चूम जाए. तुम्हाला दीर्घायुष्याच्या मंगलकामना करतो. संबंध जे जे हे व्हिडिओ पाहताय त्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमच्या जीवनात अ, ज्ञानज्योती प्रज्वलित हो अशी मी विनंती करतो, सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद.